Sarth Dnyaneshwari अध्याय सोळावा तात्पर्य. त्रिगुणातीत होण्यासाठी ज्या निर्विशेष निरुपाधिक परब्रह्माचे आत्मतत्त्वाने ज्ञान संपादन करणे आवश्यक आहे, त्याचे स्वरूपज्ञान संपादन करण्याचा प्रकार आणि फल यांचे मागील अध्यायात वर्णन केले. या मामेव संमूढा जानाति पुरुषोत्तम या श्लोकाने असंमूढ मनुष्यासच उत्तम पुरुषास जाणण्याचा अधिकार आहे असे समजते. अर्थात त्या असंमोहत्व सिद्ध्यर्थ आसुरी संपत्ती त्यागपूर्वक दैवी संपत्तीचे संपादन करणे जरूर आहे. त्या दोन्ही संपत्तीचे स्वरूप सांगण्यासाठी हा सोळावा अध्याय आहे. शिवाय वेदान्तशास्त्र आणि वेदान्तशास्त्राचे रहस्य प्रतिपादक गीतेसारखे ग्रंथ श्रवण अध्ययन केले तर संसारमिथ्यात्वपूर्वक ब्रह्मात्मैक्यविषयक परोक्ष ज्ञान सामान्य मनुष्याच्या बुद्धीसही होते. पण त्याचा सतत व्यासंग निदिध्यासन ठेवले नाही तर ते उत्पन्न झालेले कोवळे ज्ञान प्रायः नष्ट होते आणि आम्ही वेदांत वाचला आहे, गीतेचे अध्ययन केले आहे, त्याजवरील मोठमोठ्या लोकांची व्याख्यानेही ऐकली आहेत, एवढाच संस्कार शेवटी शिल्लक राहतो. अप्रतिबद्ध निरतिशयानंदात्मक फल मात्र त्याचे पदरात पडत नाही. एवढ्यासाठी उत्पन्न झालेले परोक्षज्ञान दृढापरोक्ष ज्ञानपर्यवसायी होण्यासाठी त्यास पोषक अशी दैवी संपत्ती व ज्ञानफलास प्रतिबंधक आसुरी संपत्ती या उभयांची स्वरूपे सांगण्यासाठी हा अध्याय आरंभिला आहे. पहिल्या आरंभीच्या सतराव्या ओव्यात नवलपूर्ण चित्तसूर्याच्या रूपकाने अर्थात ज्ञानेश्वर महाराज आपल्या श्रीगुरूंचे लोकोत्तर व अनन्यसाधारण महत्त्वपूर्ण सामर्थ्याचे लौकिक सूर्याच्या सामर्थ्याशी तुलना करून प्रतिपादन करतात. हा नवल सूर्य उगवला असता विश्वाभासबाधित होऊन मावळतो. अद्वय स्थितिरूप कमळाचा विकास होतो. अविद्यारूपी रात्रीचा नाश करून ज्ञानाज्ञानात्मक चांदण्या लोपतात. ज्ञान्यास स्वबोधाचा सुदिन होतो. ज्या सूर्योदयापूर्वी होणाऱ्या प्रातःकाळी आत्मज्ञानाचे डोळे प्राप्त होऊन जीवपक्षी देहहंतेची घरटी सोडतात, ज्याचा उदय झाला असता लिंगदेहरूपी कमळाच्या पोटात नाश पावणाऱ्या चैतन्य जीवचैतन्यरूपी भ्रमराचा बंदी मोक्ष होतो. बुद्धी व बोधरूपी चक्रवाक दाम्पत्याची रात्रीच्या विरहानंतरची भेट असे अपूर्व सुंदर वर्णन करून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.
पुन्हा कधीही अस्तास जाणार नाही असा मुक्तकैवल्य दिवस होतो. प्रकाश्य प्रकाशक भावरहित प्रकाशविना प्रकाशक असा निजधाम व्योमेचा राजा असणाऱ्या चित्तसूर्याचा उदय झाला की पूर्व पश्चिम, रात्र दिवस, उदय अस्त या सापेक्ष कल्पना पार नाहीशा होतात. मग या अद्वयबोध नगरीत आनंदाचा सुकाळ होतो. तत्त्वतः लौकिक सूर्याशी श्री सद्गुरूंची तुलना करणे हेही त्यांच्या यथार्थ स्वरूपाला उणेपणा आणण्यासारखे आहे. म्हणून क्षमा मागून माझ्या वर्णन करण्यामागील शुद्ध प्रेमभाव आपण पाहावा अशी श्री सद्गुरूंना विनंती करतात. माझ्या वाणीने सत्य बोलण्याचे तप अनेक कल्पपर्यंत केले. त्या निष्काम तपजन्य पुण्याईने श्री सद्गुरूंची भेट होऊन श्री गुरुकृपेने गीतेसारखा सखोल अर्थभरीत ग्रंथावर व्याख्यान करण्याचे अवघड कार्य माझ्याकडून होत आहे. आत्मलाभाविषयक अंतरंग व अंगदट म्हणजे बळकट निश्चयफल पर्यवसायी साधन जे ज्ञान ते मागच्या अध्यायात स्पष्ट सांगितले. ज्ञानी पुरुषास आत्मलाभ झाला की त्यास यत्किंचितही कर्तव्य उरत नाही. ज्या ज्ञानाने कर्तव्य भावरूप मोक्ष मिळतो ते ज्ञान कशाने प्राप्त होईल? ते ज्ञान प्राप्त झाल्यावरही ते आडमार्गाला न जाता त्याचा परिपालनात्मक क्षेम कसा होईल हे समजणे साधकाच्या पक्षी नितांत जरुरीचे आहे. अतएव ज्ञानास उपकारक अशी सद्गुणात्मक दैवी संपत्ती व दुर्गुणात्मक प्रतिकूल अपकारक अशी आसुरी संपत्ती सांगतात. भगवंतांनी देव दैवासुर प्रकृतीचे वर्णनास नवव्या अध्यायातच प्रारंभ केला होता. पण मध्येच दुसरा प्रसंगप्राप्त विषय सांगण्यात आल्यामुळे तेथे तेथे हा विषय सांगण्याचा राहून गेला. तोच विचार देव या अध्यायात पुन्हा खुलासेवार सांगत आहेत. परस्पर पोषक, एकमेकास उपकारक असे बहुत पदार्थ एके ठिकाणी संपादिले जातात, त्या पदार्थ समुदायास संपत्ती असे म्हणतात. प्रथम सुखाभिव्यक्त करणारी, दैवी गुणांना पोषक असणारी व मोक्षरूप परमफलास निश्चितपणे प्राप्त करून देणारी अशी सव्वीस सद्गुण समुदायरूप दैवी संपत्ती सांगतात. दैवी संपत्तीतील सर्वश्रेष्ठ गुण म्हणजे एक अभय. भयसीमा अशा मृत्यूची भीती नसणे. निरहंकार वृत्तीने व निष्पृह वृत्तीने प्राप्त उचित कर्म करण्याने अभय प्राप्त होते. किंवा अद्वैत भावाने सर्वत्र आपलेच स्वरूप ओतप्रोत भरले आहे, दुसरे हे आपला आत्मा आहे असे मानून कोण कोणास मारणार या विचाराने त्यास अभय प्राप्त होते. दोन सत्वशुद्धी.
अंतःकरणातील रज-तम झडून जाऊन संकल्प विकल्प थांबल्यामुळे जी बुद्धी सत्स्वरूपाच्या आवडीने राहते असे सत्स्वरूप रुचल्यामुळे तेथे बुद्धीचे जे अनन्य होणे त्यासच सत्त्व शुद्धी म्हणतात. तीन. ज्ञानयोग व्यवस्थिती. आत्मलाभ होण्याकरिता अधिकारानुरूप ज्ञान अथवा योग या साधनांचे ठिकाणी चित्तवृत्ती अनन्यवृत्ती करून ठेवणे यासच ज्ञानयोग व्यवस्थिती म्हणतात. चार. दान. मनात आप परभाव न ठेवता देह वाचा चित्ताने अनुकूलतेनुरूप संकटपीडितास मदत देणे हे दान होय. पाच. दम. परमार्थप्रतिकूल विषयांपासून इंद्रियांचा संबंध तोडून त्यांना नियमात ठेवून इंद्रिय निग्रह करणे हाच दम होय. सहा. यज्ञ. स्ववर्णाश्रमानुसार अधिकारानुसार देवविहित स्वकर्माचे निरहंकार व निःस्पृह वृत्तीने आचरण करणे यास यज्ञ म्हणतात. सात. स्वाध्याय. श्रुतिप्रतिपाद्य तात्पर्य विषयीभूत असा ईश्वर त्याचा आत्मतत्त्वाने साक्षात्कार व्हावा म्हणून श्रुतीचा निरंतर अभ्यास करणे किंवा अधिकारपरत्वे नाममंत्र जप करीत राहणे हाच नित्य स्वाध्याय आहे. आठ. तप. तप दोन प्रकारचे आहे. स्वरूपाच्या प्रसारालागी प्राण, इंद्रिय, शरीर यांना आठवणे हे एक तप होय किंवा आपल्या शरीरात सत्य असा आत्मा व मिथ्या अनृत असा देह या सत्यानृताचे मिश्रण झाले आहे. त्यातून नित्य व अनृत यांची विवेकाने निवड करून आत्म्याची वेगळीक जाणून स्वस्वरूपी सदा जागृत राहणे हे दुसरे तप स्वरूप आहे. नऊ. आर्जव. भूतमात्रांशी सौजन्यपूर्ण वागण्याच्या पाठीमागे असणारी जी अंतःकरणाची सरलता त्यास आर्जव म्हणतात. दहा. अहिंसा. जगाला सुख व्हावे, जगाचे खरे कल्याण व्हावे या एकमात्र उद्देशाने केलेले शारीरिक, वाचिक व मानसिक व्यवहार म्हणजे अहिंसा होय. अकरा. सत्य. श्रवणसुख, चतुर, निःसंदेह शब्दबोध करणारे, परिणामी हितकारक असते असे अविकार बोलणे म्हणजेच सत्य होय. बारा. अक्रोध. क्रोध उत्पन्न होण्याजोगी अपरिनिमित्त कारणे प्राप्त झाली तरीही चित्तात मुळीही क्रोधार्मी निर्माण होत नाही अशा दशेस अक्रोध नाव आहे. तेरा. त्याग.
देह अहंता टाकून समूळ संसाराचा त्याग करणे हा त्याग आहे. चौदा शांती. ज्ञेयास गिळून ज्ञाता ज्ञानही जेथे विराम पावते किंवा ज्ञेयाचा लोप लय झाल्यावर ज्ञेयसापेक्ष ज्ञातृत्वही लय पावते, मग जे काही उर्वरित राहते तेच शांतिस्वरूप होय. पंधरा अपैशून्य. दुसऱ्याच्या दोषास आपल्या चांगल्या दृष्टीने चोख करून मग त्याच्याकडे पाहावे. त्यास सन्मार्गाला लावण्यासाठी आपल्या सद्गुणाचा उपयोग करणे यासच अपैशून्य म्हणतात. सोळा दया. पुढे आलेल्या दुःखिताला संतुष्ट करून मग त्याचे पुढे जाणे असते. जो दुसऱ्याचे दुःखाने स्वतः पोळला जातो त्यासच पर सुखे जाये सुखावतू आपभर आपपर भाव न ठेवता दुःखितास यथाशक्य सर्वतोपरी मदत करणे हीच मूर्तिमंत दया जाण. सतरा अलोलुप्त. ऐहिक व पारत्रिक विषयभोग इच्छेचे पाईक झाले तरीही ते भोगावे व ज्यास मनातून मुळीच आवडत नाही म्हणतात. ज्यास मनातून मुळीच आवडत नाही. विषयाभिलाषरहित वृत्ती म्हणजेच अलोलुप्त दशा आहे. अठरा मार्दव. भूतमात्रांबरोबर जे मवाळ वर्तन ठेवणे यास मार्दव म्हणतात. एकोणीस लाज. औट हात देह तादात्म्याने शव होऊन जगणे, वारंवार जन्मास येऊन मरणे, देहपणाने नामरूपास येणे इत्यादीविषयी खंती वाटणे ही लाज आहे. वीस अचापल्य. मन व प्राण यांचे नियमन करून दाही इंद्रिये पंगू होतात, स्थिर राहतात यासच अचापल्य म्हणतात. एकवीस तेज. ईश्वराकडे अंतःकरण सहज धाव धावत असता त्यास आड येणाऱ्या प्रतिबंधांना तोंड देण्याचे आध्यात्मिक सामर्थ्यास तेज म्हणतात. बावीस क्षमा. इतरांचे सर्व अपराध सहन करूनही त्याविषयी अजिबात गर्वास न येणे हीच क्षमा होय. तेवीस धैर्य. आध्यात्मिकादी त्रिविध उपद्रव प्राप्त झाले असता त्यास जे गिळून टाकते ते धैर्य आहे. चोवीस शौच. अंतःकरणात अचूक आत्मानात्मविवेक असणे व बाह्य शुद्ध निष्काम कर्माचरण असणे म्हणजे सबाह्य शुचित्वाचाच आकार घडला असे जाणावे. पंचवीस अद्रोहत्व. आपल्या आत्महिताची वाटचाल करीत असता इतरांच्या अहिताचा संकल्पही न करता इतरांचेही हित साधणे म्हणजे अद्रोहत्व होय.
सव्वीस अमानित्व. स्वतः मानास योग्य असूनही लोकांनी सन्मानपूर्वक मानले असता संकोच पावतो, लाजतो, त्या वृत्तीस अमानित्व म्हणतात. या प्रकारे सव्वीस दैवी गुणराशी अशी दैवी संपत्ती व तिचे स्वरूप सांगितले. आता दैवी संपत्तीच्या अगदी उलट दुःखहेतू दोषांनी पूर्ण भरलेली आसुरी संपत्ती देव सांगत आहेत. वरपंग पाहिले तर दैवी संपत्ती सांगितल्यावर आसुरी संपत्तीचे वर्णन करण्याची आवश्यकता नाही असे वाटते. पण जोवर दोन्ही संपत्तीतील भेद अचूकपणे कळत नाही तोवर समजुतीत गोंधळ होण्याचा दाट संभव आहे. म्हणून त्याज्य त्याज्यावयालागीच पण त्या आसुरी संपत्तीचेही स्वरूप चांगले कळणे जरुरीचे आहे. दैवी संपत्ती मोक्षास कारण आहे व थोर नरकव्यथेस देणारी आसुरी संपत्ती आहे. असे हे दोन वेगवेगळे अनादिसिद्ध मार्ग आहेत. म्हणून त्याचे चांगले ज्ञान असणे जरूर आहे. अतएव आता देव आसुरी संपत्तीचे स्वरूप सांगतात. एक दंभ. आपण आचरलेला व दुष्टादृष्टाचा सखा असणारा धर्म वाचेच्या चव्हाट्यावर ठेवणे, अर्थात धर्म ध्वजित्व मिरविणे म्हणजे दंभ होय. दोन दर्प. अत्यल्प विद्या, स्त्रिया, धन व स्तुती व मान यांची प्राप्ती झाली असता उन्मत्त होणे यास दर्प म्हणतात. तीन अभिमान. सर्व जगाला विश्वासाचे स्थान व पूज्य असा वेद आणि ईश्वर त्यांचे ज्यास अहंममतेच्या मोहामुळे नावही सहन होत नाही, म्हणून तो म्हणतो ईश्वरास मी खाईन व वेदाला विष घालीन, कारण वेद ही एक सवतच झाली आहे, असा जो मान्यताचा पुष्ट गंडू त्यास अभिमान म्हणतात. चार क्रोध. दुसऱ्यांची विद्या व वैभव यांनी युक्त अशी भाग्ये पाहून मनात संतापाने जळफळतो म्हणजेच क्रोध होय. पाच पारुष्य. मनात घातक संकल्प असणे, निखाऱ्याच्या वृष्टीसारखे बोलणे, किंबहुना ज्यांचे अंतर्बाह्य दगडासारखे कठोर आहे अशा मनाच्या निर्दयतेस पारुष्य म्हणतात. सहा अज्ञान. कृत्याकृत्य विवेक नसणे, पापपुण्यातील भेद न जाणता त्याची खिचडी बनवून बुद्धीच्या व्यवहारात बऱ्यावाईटातील तारतम्य न कळणे हेच अज्ञान होय. अशी ही आसुरी संपत्ती केवळ सहाच दोषांच्या अंगाने बनलेली आहे. तरीपण ही मोठी बलशाली आहे. या सहा दोषांकडून जीवाचा नाश, सर्वतोपरी अकल्याण केले जाते. ती स्थावरादी योनीच्याही तळापर्यंत किंबहुना नरकापर्यंत जीवास पोचविते. असा या आसुरी संपत्तीचा फार मोठा पराक्रम आहे. आसुरी प्रकृती ही जोवर एखाद्या शरीराचा आश्रय करीत नाही तोवर ती एकटी अनुभवास येत नाही. आसुरी प्रकृतीच्या लोकांना नेहमी पापाचरण करावेसे वाटते. पुण्यकर्म करण्याचे त्यांचे मनात चुकूनही येत नाही. शुचित्व म्हणजे काय हे त्यास स्वप्नातही माहीत नसते. त्याचे सत्याशी सदाच वैर असते. हे जगत धर्माधर्म प्रतिष्ठारहित खोटे आहे असे म्हणतात. या जगाचा कर्ता, प्राण्यांच्या शुभाशुभ कर्माचा नियंता, व्यवस्थापक कोणी ईश्वरराव आहे हे ते मुळीच मानीत नाहीत. विश्वव्यवस्था खोटीच आहे असे म्हणतात. केवळ प्रत्यक्ष प्रमाणावरच त्यांची भिस्त असल्यामुळे देव नाही, परलोक नाही. जर देव असता तर प्रत्यक्ष डोळ्यास दिसला असता, पण ज्या अर्थी तो दिसत नाही म्हणून नाहीच म्हणतात. कारण अज्ञानाच्या असत्त्वपादक आवरणामुळे देव नाही म्हणतात व अज्ञानकृत आभानापादक आवरणामुळे दिसत नाही म्हणतात. सारांश. ईश्वर, वेद आणि परलोक याविषयी चित्तात अनादराची वृत्ती असते. जगाच्या उत्पत्ती स्थिती लयास कामावाचून दुसरे काहीच मूळ कारण नाही असे म्हणतात. केवळ स्त्री-पुरुष संबंधानेच विश्व निर्माण झाले असे म्हणतात. जेणेकरून परोपताप घडेल, परावे जीव रगडले जातील असली घातक कर्मेच आजन्म करीत असतात. स्त्रीसुखाव्यतिरिक्त सुख नाहीच, कामोपभोग हेच सर्वस्व आहे असे मानतात. असा ज्यांचा निश्चय असतो त्यामुळे स्वैर भोग भोगावेत अशी त्यांची हवेखोर वृत्ती असते. पण विषयोपभोग भोगून तृप्त होण्यासाठी द्रव्य पाहिजे ना? त्या भोगासाठी लागणारे द्रव्य सहजी मिळाले नाही तर स्वार्थासाठी परप्राणघात करून ते द्रव्य मिळवितात. तो द्रव्याभिलाष कधीच संपत नाही. जेवढे मिळविलेले द्रव्य आहे त्या भांडवलावर अखिल विश्वाचा धनाचा सत्ताधारी स्वामी मीच होईन. मग त्या द्रव्यबलावर माझ्या इच्छेनुसार हवे तसे विषयोपभोग भोगीन. मी भोगभूमीचा राजा आहे, किंबहुना चराचरात ईश्वर मीच आहे. माझ्या सुखविलासाभोगापुढे ईश्वर, ब्रह्मदेव, कुबेर हे सर्व तुच्छ आहेत. मजसे सरी पावे ऐसे कोण्ही नाही असे म्हणतात. ते आसुरी प्रकृतीचे लोक आहेत असे जाण.
मीच सर्व भोगभूमीचा राजा व्हावे म्हणून जारण मरणादि व्यभिचार कर्माचेही अनुष्ठान करून ज्याचा जीर्णोद्धार करतात, पापे आपल्या बळाने दाटी करतात, तेव्हा अमर्याद विषयोपभोगामुळे येणारी असह्य दुःखे म्हणजे जिवंतपणीच आलेला नरक होय. अशी ज्याची स्थिती आहे तेथे यज्ञाची गोष्ट कसली? पण काय पण काय काय पिसी न करिती गा म्हणून यज्ञयागादिकांचेही आचरण करीत असलेले दिसतात. त्यात शुचित्व व भक्ती नसते. तसे योग्य विधिविधानही नसते. साधुत्वाचा बाह्यकार्य आव आणून यज्ञ केला तरी तो नाटकी लोकांप्रमाणे केवळ देखावाच असतो. कारण यज्ञयागाच्या निमित्ते करून नागविती आघवे आहेरावरी असा सर्व जगास लुटण्याचा तो आतला डाव असतो. शिवाय होम हवन करून सर्व प्राण्यांचा नाश इच्छितात. असे क्षणिक विषयसुखासाठी स्वैर घोर घातक वागणाऱ्या आसुरी प्रकृतिवानास अहंकार, बल, गर्व, काम, क्रोधादी विकारांच्या अधीनतेने स्वतःमध्ये व दुसऱ्यामध्ये असणाऱ्या आत्मतत्त्वाची मुळीच जाणीव होत नाही. ते स्वार्थासाठी घातक घोर कर्मे करून इतरांस दुःख देऊन त्या सर्वांतर्यामी असणाऱ्या चैतन्यरूप आत्मतत्त्वासच ताप त्रास देतात. ते ज्यावेळी पतिव्रता सत्पुरुष, दानशील पुरुष, याज्ञिक तपस्वी व अलौकिक संन्यासी, माझे भक्त आदी करून महात्म्यास त्रास देतात, तेव्हा ईश्वराचा द्वेष करणाऱ्या त्या दुष्ट पापी लोकांना जे मी करीतो ते ऐक. त्यांची मनुष्यपणाची पदवी हिरावून घेतो. त्यांच्या कर्मानुसार क्लेश व दुःखपूर्ण योनीत घालतो. ते वरचेवर अधोगतीला व हीनतम योनीत जातात. शेवटी त्यास कोट्यावधी कल्पांची संख्या मोजली तरी थोडीच तो वेळापर्यंत मी त्यास त्या नरक दुःखातून काढीत नाही. आसुरी प्रकृतीच्या लोकांना ज्या भयंकर यातना भोगाव्या लागतात, अरेरे, त्या असुरांची ही कथा सांगताना वाचा रडकुंडीला येते. ज्या आसुरी संपत्तीमुळे अशी भयंकर अधोगती मिळते ती आसुरी संपत्ती ते असुर कशासाठी बरे पोषतात? अशा आसुरी संपत्तिवंतांचा त्याग करावा. अशा अधोगतीची मुख्य कारणे म्हणजे काम, क्रोध आणि लोभ हे विकार आहेत.
तेथे पाप व नरक हे ठेवल्यासारखेच आहेत. म्हणून ही तीन जणू नरकाची द्वारे आहेत. या तीन विकारांमुळे अपाय सोपे झाले, यातना सवंग झाल्या. हानी ही हानी नसून हे तीन विकार म्हणजे मूर्तिमंत हानी होय. यामुळे या तिघांची कास धरून विषयोपभोग भोगणाऱ्यास या लोकातही चांगल्या रीतीने सुखाने नांदता येणार नाही. पारत्रिक गतीविषयी तर मुळीच बोलावयास नको. या तिघांचा आश्रय केल्यास तो निरयपुरीच्या सभेत सन्मानास पावतो. हे अधःपतन सदाचेच टाळायचे असेल तर या काम-क्रोध-लोभरूपी निंद्य त्रिपुटीचा त्याग करणे जरूर आहे. या तीन दोषांची संगती सोडली तर त्यास आपल्या खऱ्या कल्याणाची व पुरुषार्थाची गोष्ट करता येईल. ज्याचे आपले स्वतःवर प्रेम असेल व जो आत्मनाशास भीतो त्याने या तिघांची संगती करू नये. सावध व्हावे. त्यास मात्र मोक्षमार्गाचे सांगाती असलेल्या सज्जनांचा संग मिळतो. मग त्या प्रबळ सत्संगतीत सत्शास्त्र श्रवण करावे. श्रीसद्गुरु शास्त्रोपदिष्ट विषयी दृढनिश्चय करून त्यांच्या सांगीप्रमाणे आत्मसिद्धीची इच्छा करणारा जिज्ञासू वाटचाल करू लागला म्हणजे जन्ममृत्यूच्या माळरानातून पार पडून ब्रह्मनिष्ठ श्रीसद्गुरुकृपेचे नगर प्राप्त होईल. तेव्हा प्रियाची परमसीमा जो माऊली आत्मा त्यांची भेट होते. त्या क्षणी जन्ममरणात्मक संसाराची येरझार संपेल. अर्थात दुःखाची आत्यंतिक निवृत्ती होऊन तेही सदाचेच संपेल व निरतिशयानंदाची प्राप्ती होईल. धर्माला अविरुद्ध काय आहे की ज्याचा अंगीकार केला असता तो ब्रह्मात्मैक्य बोधास पोषक उपकारक ठरेल व आत्मप्राप्तीला अपकारक काय आहे हे आपल्या स्वतःच्या बुद्धीने ठरवून चालणार नाही. त्याचा निर्णय वेदशास्त्रेच सांगू शकतात. म्हणून शास्त्रदृष्टीनेच योग्यायोग्यतेचा निर्णय करावा. जर वासनापूर्तीसाठी अनिवार्य भोग भोगले तर परत्र ना स्वर्गू ना ऐहिकही विषयोपभोगू तेथ केवता प्रसंगू मोक्षाचा तो. म्हणून तो उद्धरत नाही. एवढ्यासाठी अहितापासून काढणारी, सर्वांचे हिततम ब्रह्मप्राप्ती करून देऊन वाढविणारी नाही श्रुती परोती माऊली जगा. वेदांची आज्ञा शिरसावंद्य मानावी. वेदासच प्रमाण मानावे व त्याप्रमाणेच आचरण करावे. असे वैदेकनिष्ठ झाल्यावर अनिष्टाची गाठ कोठून पडणार? श्रुती माऊली जीवाचे ब्रह्माशी ऐक्य करते. म्हणून श्रुतीस जीव ब्रह्मात्मैक्य ज्ञान होईपर्यंत सोडू नये. अर्जुना, तू देखील श्रुतीला एकनिष्ठपणे भज.
तुला धर्मानुज असे ओघानेच नाव आलेले आहे, त्यावरून तू धर्माच्या विरुद्ध वागू नकोस, एवढेच बोध सूचित होतो. विश्वप्रामाण्याची मुदी माझ्या हातात असल्यामुळे लोकसंग्रहास तू खरोखर योग्य आहेस, कारण आज तुझे आचरण प्रमाण समजून त्याप्रमाणेच इतर सामान्य सकळ लोक आचरण करणार आहेत, असा दैवासुर संपत्ती विचार श्री भगवंतांनी अर्जुनास सांगितला. तोच विचार श्री व्यासांच्या आज्ञेने संजयाने धृतराष्ट्रास सांगितला. तैसा मीही निवृत्ती कृपा सांगेन तुम्हा. तुम्ही संतांनी मजवर कृपा केली तर आपणास पसंत पडेल असे व्याख्यान करणारा मी होईन. म्हणून माझ्या या वाङ्मय सेवेबद्दल आपले अवधानरूपी पसायदान द्यावे, म्हणजे मी समर्थ होईन, असे श्री श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात.